आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्याचं नवीन औद्योगिक धोरण, कामगार धोरण, गृहनिर्माण धोरण तसंच आरोग्य आणि ज्येष्ठ नागरिक धोरण लवकरच जाहीर करण्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत केली. उद्योग, पायाभूत सुविधा, कृषी आणि संलग्न क्षेत्र, सामाजिक तसंच इतर क्षेत्रांच्या विकासासाठी महत्त्वाच्या तरतुदी करणारा आगामी आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत सादर केला. यात नवीन औद्योगिक, कामगार, गृहनिर्माण, जलप्रवास, आरोग्य आणि ज्येष्ठ नागरिक धोरणाची घोषणा त्यांनी यावेळी केली. अर्थसंकल्पातील तरतुदींनुसार हातमाग विणकरांना प्रोत्साहन आणि सुविधा देण्यासाठी नागपूर इथं अर्बन हाट केंद्रांची स्थापना करण्यात येणार आहे. तर नागपूर इथल्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळाचं खाजगी सहभागातून श्रेणीवर्धन आणि आधुनिकीकरण करण्यात येत आहे. आगामी आर्थिक वर्षाचा एकूण 7,00,020 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प पवार यांनी आज सादर केला. त्यात 5,60,964 कोटी रुपयांची महसुली जमा आणि 6,06,855 कोटी रुपयांचा महसुली खर्च अपेक्षित आहे. यात 45,891 कोटी रुपये तूट अपेक्षित आहे. दरम्यान अर्थसंकल्प सर्वसमावेशक आणि लोकाभिमुख असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर ST बसनं, रेल्वेनं प्रवास करणाऱ्या सर्वसामान्य गरीब मध्यमवर्गीयाकडं अर्थसंकल्पात पूर्णपणे दुर्लक्ष केलं गेलं आहे, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी अर्थसंकल्पावर टीका केली आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं दुसरं सत्र आजपासून सुरू झालं. लोकसभेत आज केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी चालू आर्थिक वर्षासाठी विविध विभागांच्या खर्चासाठी 51,462 कोटी 86 लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केल्या. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज रेल्वे सुधारणा विधेयक 2024 राज्यसभेत सादर केलं. नागपूर महानगरपालिकेच्या समाज विकास विभागाद्वारे रेशीमबाग मैदानात आयोजित महिला उद्योजिका मेळाव्यात आज लाडकी लेक भव्य रोजगार मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवला. मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉ. अभिजित चौधरी यांच्या निर्देशानुसार अतिरिक्त आयुक्त आंचल गोयल यांच्या मार्गदर्शनाखाली हा मेळावा आयोजित करण्यात आला. यात 1700 महिला उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज केले. त्यापैकी 252 उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.